बाबा परब आणि शिरवडकरची टीम बाहेर आल्यानंतर निलेश राणे स्पष्ट केलं की माझे माझा विषय नाही आहे तुम्हाला जर वाटली तर प्रे प्रेस याबाबत वाटलं तर तुम्ही पोलीस स्टेशनला द्या तक्रार किंवा पोलीस स्टेशनवर तुम्ही गुन्हा दाखल कर करा याचाच अर्थ जे दोन नावं आपण घेतली ते निलेशचे कुठे असतात दहावे असतात उजवे असतात की कोणाबरोबर असतात

उमर इस्पितळात भरती झालो तर आपल्या प्राणास धोका असल्याचा ते ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात भरती झाले असल्याचं सांगतात चिपळूण येथे मराठी माफी यांचा मेळावा होता त्यासाठी काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे आलेले संदीप सावंत हे आईची तब्येत बरी नसल्याना जाऊ शकले नाही याचाच राग म्हणा धरून निलेश राणे आपल्या समर्थकांसोबत सावंतांचं घर गाठलं घराखाली नेऊन निलेश यांनी सावंत यांच्या काळात इमारत गाडीत घुमून रात्रभर मारहाण करत मुंबईला आणलं मुंबईत देखील त्यांना एका खोलीत कोंडून लोखंडी रॉड हॉकी स्टिक बांबू अशा वस्तूंनी मार त्यांच्या डोक्याला गंभीर जातो शरीरावर देखील जागोजागी मारणीच्या खुना दिसत आहेत आपल्या पतीचा रात्रभर शोध घेऊन देखील त्यांचे काहीच खबर नाही मिळाल्यानं सावंत यांच्या पत्नी शिवानी यांनी नारायण राणे यांचे दुसरे पुत्र आमदार नितीश राणे व शेवटी त्यांना फोन करून घडला सांगितला निलम राणे यांनी माहिती देऊन घेऊन सावंत त्यांना घरी पहाटे पाच वाजता सोडल्याचं सांगितलं आपल्याला नारायण राणेंनी एकदा एवढं भेटावं आणि एका शुभ कारणावरून सामना करायचं त्याची काय अवस्था केली आहे ते आपण येऊन पाहावं अशी इच्छा सावंत यांनी व्यक्त केली <laughs> <laughs>

म्हणजे आता जर नितेश रा निलेश राणे निले जे म्हणत असतील की मी असं काय केलेलं कि आहे किंवा माझ्यावरचे कार्यकर्त नाही पण निवडणूक झाल्यानंतर फक्त सावंत त्यांच्या असलेल्या समाजाच्या बैठकीला गेले नाही एवढंच कारण त्यांचं होतं म्हणून त्यांना मारहाण करू कशा पद्धतीने अमानुष मारहाण केली गाडीतून कोंबून नेऊन त्यांना आपल्या असलेलं सिंधुदुर्ग भवन जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज लोकांसाठी जे केलेलं भवन त्या भवनमधल्या एका रूममध्ये येऊन दररोज मारत होते नितेश रा निलेश राणेंनी स्वतःही मारलं हा त्यांच्या घरातला माणूस हा त्यांच्या निलेश राणीचं घरात जाणं येणं त्यांच्या एवढा जवळचा कार्यकर्ता असूनही त्या कार्यकर्त्याला तुझ्या बायकोवर बलात्कार करतो करेल अशा प्रकारचं सांगण्याची नीच वृत्ती या ठिकाणी समोरचे उमेदवार वैगाच्या समोरचे उमेदवार असतील तर या लोकांना आणि या जनतेने आता अशा प्रकारचा जर आपल्याला उमेदवार किंवा दिलेला आहे त्याचा विचार करणे गरजेचं आहे आज ही निवडणूक संपल्यानंतर हे दोन्ही जे आज कोणी बोललेले आहेत की कोणी कोणावर त्याची कंप्लेंट करा असं बोललेले आहेत त्यांची पण परिस्थिती अशी होऊ शकते हे मात्र सर्व जनतेने ध्यानात हो। ठेवावं जे पैसे घेत आहेत कार्यकर्ते पैसे वाटत आहेत त्यांना पण अशा प्रकारचं होतं याबाबत पण या, या कृत्याबाबत नारायण राणींनी आपला मुलगा आपला पुत्र कुठे एक्सपोज होऊ नये म्हणून सावंतला काही झालं नाही अशा प्रकारची गोष्ट सांगून बात करून आपल्या मुलांना वाचवून आपण भूतराष्ट्र त्यावेळी त्याचप्रमाणे म्हणजे कोणाला मारण झाल्यानंतर कशाप्रकारे खोटं बोलतात बाळा बाळामजूनचा त्यावेळी जळून मृत्यू झाला त्यावेळी पण बाळाबंधू मोबाईलच्या स्फोटनी जळले अशा प्रकारचं सांगून लोकांना अचंबित गेलो म्हणजे याचा अर्थ आम्ही जे धूतराष्ट्र नारायणांना सतत्याने बोलतो आहे मुलांसाठी किती आपण बाजू घेणार आहात आणि मुलाने काही केलं तरी माझा वाबल्या दुसऱ्याजवळ कार्ट्या हे जर नारायणांचं गरीब असलेल्यामुळे आज या मालवण मतारसंघातील जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे कि, आशा था। भाई कि आशा था। अशा प्रकार या मालवण मतारसंघातील जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे कि अशा प्रकारचा उमेदवार अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांवरती आया बहिणींवरून किंवा आपल्या बायको बलात्कार करतो म्हणून अशा प्रकारचा सांगण्याचा प्रयत्न केला जातो आहे ते आज आपण संदीप सावंतच्या वाक्यातून ऐकलेला पण एक, एक साधा म्हणजे एवढ्या प्रकारची अमानुष मारण करण्याची गरज काय होती आणि कोणत्या कारणासाठी होती ते निलेश राणेलाच माहिती होती आज असे प्रकार अनेक झालेले आहेत अनेक ठिकाणी घडलेले आहेत पण त्या प्रकार त्या त्या ठिकाणी भीतीने लोकांनी घाबरून दाबून ठेवलेले आहेत आताही ज्या ठिकाणी हे पैसे वाटत आहेत निलेश राणेंचे म्हणून पैसे वाटत आहेत ते पैसे वाटणाऱ्या लक्षात ठेवलं पाहिजे मी अनेक वेळा सांगतो आहे दोन हजार चौदाची जी निवडणूक कोणाची बोटं तोडली कोणाचं तो काय केलं त्या प्रकार तेवीस तारखेनंतर घडण्याची शक्यता आहे त्यामुळे पोलिसांना पण आम्ही त्या माध्यमातून बोलतो ते त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व जे आमचे सहकारी आहेत जुने आम्ही तरी जिल्ह्यातले आहोत ते सहकारी आहेत त्यांना पोलिसांनी निवडणुकीनंतर प्रोटेक्शन द्यावं हो, ही मी त्यांचा एक जुना सहकारी म्हणून त्यांनी मी आपल्या माध्यमातून एस पीना विनंती करत आहे कारण या माणसांची उद्या काय करतील आणि काय नाही पडल्यानंतर ते जनतेला माहिती आहे म्हणूनच आज बाप त्यांच्यावर फिरतो आहे आणि बाप शांत करण्याचा प्रयत्न करतो आहे हे निवडणुकीपुरतं शांतता आहे पण निवडणुकीत पडल्यानंतर ती शांतता अगदी उद्रेक होईल आणि एक एक कार्यकर्त्यांना झोडायला सुरुवात करतील